नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी पल्लवी चिंचवडे आणि तुम्ही पाहताय Organic Katta. Organic कट्ट्यावर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. ब्राझील नंतर ऊस उत्पादनात भारताचा जगात दुसरा क्रमांक लागतो आणि मागील पाच वर्षांचा उत्तर प्रदेशचा विक्रम मोडत महाराष्ट्र सध्या ऊस उत्पादनात अग्रेसर आहे. परंतु ऊस उत्पादनासाठी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हुमणी अळीचा मोठा सामना करावा लागत आहे. या हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी अनेक कंपन्यांची औषधं ही बाजारात उपलब्ध आहेत, परंतु या औषधांचा किती परिणाम होतो, किती फायदा होतो आणि जमिनीचं किती नुकसान होतं याचं अवलोकन करताना कोणीही दिसत नाही. त्यामुळं आज आपण आपल्या कट्ट्यावरती सेंद्रिय पद्धतीने हुमणी अळीचं नियंत्रण कसं करायचं हे पाहणार आहोत. तर मंडळी, आपण पाहूया हुमणी अळी नेमकं पिकांचं नुकसान कसं करते, त्यानंतर हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी उपाययोजना कोणत्या आणि जैविक बुरशी हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी कसं काम करतात. तर सगळ्यात पहिल्यांदा हुमणी अळी पिकांचं नुकसान कसं करते ते पाहूया. हुमणी अळीचा प्रादुर्भाव हा प्रामुख्यानं न कुजलेलं शेणखत वापरल्यामुळे हा मोठ्या प्रमाणावर होतो. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी शेतामध्ये शक्यतो ऊसाच्या शेतामध्ये शेणखत वापरत असताना ते चांगलं कुजलेलं असावं हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे. आता हुमणी अळी हे पिकांचं नुकसान कसं करते? तर हुमणी अळी ही प्रामुख्याने भुईमूग, बाजरी, ज्वारी या पिकांचं मोठं नुकसान करते. यासोबतच मराठवाड्यातील कापूस, सोयाबीन, तूर, मूग या पिकांमध्ये देखील हुमणीचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळत आहे. हा प्रादुर्भाव जून महिन्यामध्ये दहा जून नंतर जास्त आपल्याला पाहायला मिळतो. साधारणपणे पाच ते आठ महिने ही हुमणी शेतामध्ये आपल्याला पाहायला मिळते. हुमणी पिकाची जी काही तंतुमय मुळं आहेत, जी काही पांढरी मुळं आहेत ती खाऊन घेते. त्यामुळं पिकांचं जमिनीतून अन्न आणि पाणी घेण्याचं कार्य हे बंद पडतं. त्यामुळे पिकं पिवळी पडतात आणि कालांतराने ही वाळून त्याचं जे काही खोड आहे हे पूर्णपणे खाली पडतं आणि झाडही पिकही खाली पडतं. आता जर आपण त्याचा शेंडा जर उपसून पाहिला तर ते सहजपणे उपसलं जातं, म्हणजेच तिथं हुमणीचा हा प्रादुर्भाव होतो. हा हुमणीचा प्रादुर्भाव एकदा व्हायला लागला की खूप जास्त प्रमाणावरती हुमणीचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळं सुरुवातीच्या काळामध्येच आपल्याला याच्यावरती नियंत्रण करणं हे जास्त महत्वाचं आहे. तर मंडळी, आता आपण पाहूया हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी कोणकोणत्या उपाययोजना आपल्याला करता येतील. सगळ्यात सुरुवातीला कमी प्रादुर्भाव असताना कुठल्या उपाययोजना करायच्या हे आपण पाहूया. तर त्यासाठी आपल्याला सायंकाळच्या वेळी जी काही झाडं आहेत, शेताच्या बांधावरची झाडं आहेत ती हलवायची आहेत किंवा मोठ्या झाडांच्या फांद्या आपल्याला हलवायच्या आहेत. त्या झाडांच्या खाली आपल्याला साधारणपणे दोन बाय दोन फूट एवढे जे काही खड्डे आहेत ते खड्डे घ्यायचे आहेत. त्या खड्ड्यांवरती प्लास्टिक अंथरून त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपल्याकडे जर रॉकेल उपलब्ध असेल तर ते रॉकेल आपण त्या खड्ड्यांमध्ये टाकून साधारणपणे पन्नास ते शंभर मिली रॉकेल टाकायचं आहे आणि झाडे हलवल्यानंतर ते किडे त्या खड्ड्यामधील पाण्यामध्ये पडतात. त्या झाडांच्या खाली आपल्याला जर शक्य असेल तर तिथे आपण प्रखर प्रकाश देणारे जे काही बल्ब आहेत ते देखील लावायचे आहेत. जर आपल्याकडे रॉकेल उपलब्ध नसेल तर अशा वेळेस आपण मुठभर एरंडाच्या बिया चांगल्या बारीक ठेचून त्या खड्ड्यांमध्ये टाकायच्या आहेत.
जर एवढी व्यवस्था आपल्याकडे नसेल तर अगदी स्वस्तामध्ये किंवा घरच्या घरी तयार करता येणारे जे काही प्रकाश सापळे आहेत तर ते प्रकाश सापळे देखील आपण आपल्या शेतामध्ये लावू शकतो. कंपनीने तयार केलेला प्रकाश सापळा किंवा घरच्या घरी प्रकाश सापळा कसा तयार करायचा याची व्हिडिओ आपण या अगोदरच आपल्या ऑर्गॅनिक कट्ट्यावर टाकलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसेल तर लगेचच पाहून घ्या. ह्या व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर पुढचा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे रुईच्या पानांचा. अगदी प्रादुर्भाव कमी असेल तर अशा वेळेस चार ते पाच किलो रुईची पानं आपल्याला वीस लिटर पाण्यामध्ये उकळत ठेवायची आहे. साधारणपणे पाच ते सहा मिनिटं चांगली उकळल्यानंतर हे पाणी गाळून घेऊन आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकून याची आळवणी किंवा जे काही आपण ज्याला ड्रेंचिंग म्हणतो किंवा पाट पाण्याद्वारे आपल्याला शेतामध्ये सोडायचं आहे. आता जेव्हा जास्त प्रादुर्भाव होतो अशा वेळेस नेमकं काय करायचं, तर अशा वेळेस जैविक बुरशींचा वापर करणं हे अभिप्रेत ठरतं. त्यासाठी आपला मेटारायझियम ॲनिसोपोली किंवा बिव्हेरिया बॅसियाना यासारख्या जैविक बुरशींचा वापर करायचा आहे. हा जैविक बुरशींचा वापर आपण शेणखतामधून पण देऊ शकतो किंवा पाटपाण्याद्वारे, ड्रेंचिंगद्वारे देखील आपण देऊ शकतो. आता शेणखतामधून जर आपण या जैविक बुरशी देणार असू तर संपूर्ण शेतामध्ये जेवढं काही पसरवण्यासाठी जेवढं काही शेणखत लागेल तेवढं शेणखत आपण घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण जवळपास शंभर किलो शेणखतामध्ये प्रत्येकी दोन दोन किलो या जैविक बुरशी टाकायची आहे. त्यानंतर त्या शेणखतावरती आपण एक ते दोन लिटर ताक आणि जर आपल्या शेतामध्ये मुंग्यांचा जास्त प्रादुर्भाव नसेल तर अशा वेळेस तिथं गुळाचं पाणी देखील आपल्याला टाकायचं आहे. परंतु मुंग्यांचा प्रादुर्भाव जर होणार असेल किंवा जास्त प्रादुर्भाव असेल तर अशा वेळेस गूळ वापरायचा नाहीये. त्यानंतर जे काही आपण आळवणी करणार आहे त्यासाठी या बिव्हेरिया आणि मेटारायझियम या बुरशींचं प्रत्येकी दोन लिटर घ्यायचं आहे, दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यामध्ये एक लिटर गुळाचं पाणी आणि एक लिटर ताक टाकायचं आहे. साधारणपणे पाच ते सहा दिवस हे द्रावण तसंच ठेवायचं आहे. सकाळ आणि संध्याकाळी आपल्याला लाकडी काठीने हलवायचं आहे आणि पाच ते सहा दिवसांनी हे चांगलं तयार होतं, त्याच्यामध्ये बुरशींची संख्या वाढते आणि चांगला परिणाम देतं. अशा पद्धतीने आपल्याला या मेटारायझियम ॲनिसोपोली आणि बिव्हेरिया बॅसियानाचा वापर करायचा आहे. त्यानंतर प्रादुर्भाव जर जास्तच असेल तर अशा वेळेस आपल्याला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं बीव्हीएम वापरायचं आहे. आता बीव्हीएम म्हणजे काय? बीव्हीएम म्हणजे काय तर बिव्हेरिया, व्हर्टिसिलियम आणि मेटारायझियम. तर आपल्याला दोन लिटर हे बीव्हीएम चारशे लिटर पाण्यामध्ये मिसळायचं आहे आणि आपल्याला त्याची आळवणी म्हणजेच ड्रेंचिंग करायची आहे किंवा जर पाटपाण्याद्वारे पाणी देण्याची सोय असेल तर ते आपल्या शेतामध्ये सोडायचं आहे. परंतु जेव्हा अळी मोठी होते त्यावेळेस या बीव्हीएम द्वारे त्याचं नियंत्रण करणं हे जास्त अवघड जातं, जास्त वेळ लागतो. तर अशा वेळेस आपल्याला ईपीएम वापरायचं आहे. परंतु अळी जेव्हा लहान असते तेव्हा आपल्याला बीव्हीएम वापरता येते, परंतु जेव्हा अळी मोठी होते तेव्हा याचं नियंत्रण करण्यासाठी वेळ लागतो. अशा वेळेस आपल्याला ईपीएन वापरायचं आहे. ईपीएन म्हणजे एन्टोमोपॅथोजेनिक निमॅटोड.
हे देखील आपल्याला दोन लिटर घ्यायचं आहे. दोन लिटर आपल्याला चारशे लिटर पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि मग त्याची आळवणी करायची आहे किंवा पाटमानाद्वारे सोडायचं आहे. या बुरशी नेमकं हुमणी अळी नियंत्रणासाठी कसं काम करतात हे पाहूया. सुरुवातीला या बुरशी हुमणी अळीच्या शरीरावरती वाढतात. त्या हुमणीमध्ये असलेल्या पोषक द्रव्यांवरती आपली स्वतःची गुजराण करतात. त्यानंतर शरीरामध्ये त्या हुमणीच्या शरीरामध्ये घुसून तिथं पूर्णपणे ती अळी मारण्याचं काम करतात. सुरुवातीला ही अळी पांढरी पडते, त्यानंतर ती काळसर पडून पूर्णपणे मरून जाते. तर अशा पद्धतीने ही हुमणी नियंत्रणामध्ये येते. आता जी काही बीव्हीएम जे काही आहे किंवा जे काही व्हर्टिसिलियम मेटारायझियम ह्या ज्या काही बुरशी आहेत, या बुरशी जर त्या हुमणीच्या संपर्कात आल्या तरच ती हुमणी मरते. परंतु जे काही ईपीएन आहे तर ते ईपीएन म्हणजेच एन्टोमोपॅथोजेनिक निमॅटोड, तर हे शेतामध्ये असलेल्या अळीला शोधून तिला मारण्याचं काम करतात. त्यामुळे जर प्रादुर्भाव जास्त असेल तर अशा वेळेस आपल्याला ईपीएनचा वापर करायचा आहे. तर मंडळी, अशा पद्धतीने ही हुमणी अळी नेमकं पिकांचं नुकसान कसं करते, त्यासाठी उपाययोजना कशा कराव्यात आणि या बुरशी हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी कसं काम करतात हे आपण पाहिलं. आता हे वापरत असताना नेमकी काय काळजी घ्यायची हे आपण पाहूया. कारण की बऱ्याच वेळा शेतकरी जर सेंद्रिय पद्धतीने शेती करत असेल तर प्रश्नच येत नाही, परंतु काही शेतकरी काहीच निविष्ठा या सेंद्रिय वापरत असतात, म्हणजेच या जैविक बुरशींचा वापर करत असतात आणि इतर वेळेस रसायनांचा वापर करतात. म्हणून रसायनांचा वापर आपण जे काही जैविक बुरशी वापरणार आहोत त्या जैविक बुरशी वापरण्याच्या अगोदर आठ ते पंधरा दिवस आणि नंतर आठ ते पंधरा दिवस अजिबात करायचा नाहीये. कारण की या जैविक बुरशी रसायनांच्या संपर्कात आल्या तर त्या मरून जातात आणि शेतकरी म्हणतात की जैविक बुरशी वापरल्या तरी देखील आम्हाला परिणाम मिळाले नाही. म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं की जैविक निविष्ठांबरोबर कधीही रासायनिक निविष्ठांचा वापर करू नये. तर मंडळी, अशा पद्धतीने आपण हे हुमणी अळीचं नियंत्रण सविस्तरपणे पाहिलं. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि ऊस उत्पादक आणि सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन माहिती देणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.